एसटी कंडक्टरसोबत सुट्ट्या पैशावरुन होणारा वाद कायमचा मिटणार, महामंडळाचा मोठा निर्णय. राज्यात एसटी प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. कमी दरात राज्यातील कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी एसटीचा पर्याय उत्तम मानला जातो. एसटी प्रवासावेळी सुट्ट्या पैशांवरून कंडक्टरसोबत वाद आता सर्वसाधारण बाब झाली आहे. तिकिटासाठी सुट्टे पैसे नसतील तर अनेक प्रवासी कंडक्टरसोबत हुज्जत घालताना दिसतात. पण आता हा वाद कायमचा मिटणार आहे. एसटी महामंडळाने यासंदर्भात मोठा निर्णय घेत प्रवाशांना गुड न्यूज दिली. प्रवाशांच्या तक्रारी आणि वाहकांना होणारा त्रास याची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दखल घेतली. यासंदर्भात त्यांनी प्रशासनाला सूचना केल्या आहेत. सुट्ट्या पैशावरून वाहक आणि प्रवाशांच्या मध्ये वाद होऊ नये यासाठी एसटीने प्रवाशांना UPI पेमेंटद्वारे तिकीट काढण्याचे आवाहन केले आहे. या आवाहनाला प्रवाशांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय. मागील काही दिवसांपासून UPI पेमेंटद्वारे मिळणारे उत्पन्न दुप्पटीने वाढले आहे. याबरोबरच महामंडळाने परिपत्रक काढून वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी अग्रधन रकमेमध्ये 100 रुपयांपर्यंत सुट्टे पैसे देण्याचे निर्देश स्थानिक प्रशासनाला दिले आहेत. त्यामुळे वाहक आणि प्रवासी यातील सुट्ट्या पैशावरून होणारे वाद टाळले जाऊ शकतात. एसटी महामंडळाने प्रत्येक वाहकाकडे Android electronic ticket issue machine ETIM दिले आहेत. या मशीनच्या माध्यमातून UPI पेमेंटद्वारे तिकीट काढले जाऊ शकते. त्यामुळे प्रवाशांनी तिकीट काढताना या UPI पेमेंटचा वापर केल्यास सुट्ट्या पैशांमुळे होणारे वाद टाळता येतील, अशी सूचना मंत्री सरनाईक यांनी केली होती. त्यानुसार महामंडळाने UPI payment वाढवण्यासाठी प्रयत्न केला. गेल्या काही दिवसांमध्ये UPI पेमेंटद्वारे तिकीट काढणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत प्रचंड वाढ झाली असून मागील काही दिवसांच्या तुलनेमध्ये UPI पेमेंटद्वारे मिळणारे उत्पन्न दुप्पटीने वाढले आहे. एका परिपत्रकाद्वारे यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी अग्रधन म्हणून सुट्टे पैसे देण्यात यावे, अशा सूचना महामंडळाने स्थानिक प्रशासनाला दिल्या आहेत. भविष्यात वाहक आणि प्रवासी यामध्ये सुट्ट्या पैशावरून वाद उद्भवणार नाहीत याची काळजी महामंडळाने घ्यावी, अशी सूचना देखील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.